भाजपतर्फे आयोजित सेवा पंधरवडा अंतर्गत नेत्र चिकित्सा शिबिरात शेकडोंच्या संख्येनं नागरिकांनी लाव- घेतला लाभ. शिबिरात पाचशे दहा नागरिकांची तपासणी करत तीनशे तीस चष्मे वाटप, अडतीस मोतीबिंदू शस्त्रक्रियेस पात्र. भारताचे यशस्वी लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय श्री नरे- नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस हा संपूर्ण भारतात सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जातोय. या अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील विविध भागात आरोग्य शिबिरं, सामाजिक उपक्रम आदी समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्याच अनुषंगाने नवापूर शहरातील अग्रवाल भवन इथं दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भाजपा प्रदेश अल्पसंख्याक मोर्चा नवापूर शहर तालुका भारतीय जनता पक्ष तसेच कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय नंदुरबार यांनी मोफत चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया आदी समाजोपयोगी कार्यक्रम आयोजित केले होते. कार्यक्रमाचं उद्घाटन माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करत उद्घाटन करण्यात आलं होतं. यावेळी भारत माता याहा मोगी देवमोगरा माता, राष्ट्रपुरुष डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी, पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डॉक्टर विजयकुमार गावित यांचा सत्कार भाजपाचे विधानसभा प्रमुख अजय वसावे यांनी केला, तर भाजपाचे अल्पसंख्याक प्रदेश महामंत्री एजाज शेख यांचा सत्कार तौसिफ मंसूर यांनी केला. विधानसभा प्रभारी अजय वसावे, शहराध्यक्ष दिनेश चौधरी यांचा सत्कार ओबीसी मोर्चाचे जगदीश जयस्वाल, सागर पाटील यांनी केला होता. आपल्या अध्यक्ष भाषणात डॉक्टर विजयकुमार गावित म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसाच्या सेवा पंधरवडा निमित्तानं मोदी साहेबांचं स्वप्न आहे ते पूर्ण कसं करता येईल व त्यांच्या आठ- आठवणीसाठी वेगवेगळे कार्यक्रम घेत आहोत. त्यात नेत्रदानाचा कार्यक्रम असेल, नारी सशक्तीकरण सेवापूर्ती कार्यक्रमाअंतर्गत सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत राबवण्यात येणार आहे. त्यात महाराष्ट्रात एक लाख डोळे नागरिकांच्या डोळ्यांचं शस्त्रक्रिया हा लक्ष्यांक ठेवला. तसेच डोळ्यांची काळजी लहानपणीपासून घेणे आवाहन असं आवाहन डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आपल्या भाषणात केलं. डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना चष्मे वाटप करण्यात आले होते. स्वतः भाजपाचे अजय वसावे यांनी डोळे तपासणी करून सामाजिक सलोखा जोपासला. भाजपा अल्पसंख्याक प्रदेश महामोर्चा, शहर भाजपा, तालुका भाजपा तसेच कांतालक्ष्मी शाह नेत्र रुग्णालय आयोजित नेत्र चिकित्सा तपासणी शिबिरात पाचशे दहा रुग्णांनी नेत्र तपासणी केली. त्यात तीनशे तीस चष्मे वाटप, अडतीस मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी रुग्ण पात्र ठरले. यावेळी नेत्र तपासणी शिबिराचा लाभ घेतलेल्या नागरिकांनी समाधान व्यक्त केले. नेत्रचिकित्सा तपासणी कार्यक्रम प्रसंगी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, भाजपा विधानसभा प्रभारी अजय वसावे, अल्पसंख्याक मोर्चा महामंत्री एजाज शेख, शहराध्यक्ष दिनेश चौधरी, ग्रामीण अध्यक्ष सत्यपाल वसावे, ओबीसी मोर्चा जगदीश जयस्वाल, अनिल दुसाने, कमलेश छत्रीवाला, घनश्याम परमार, जयंतीभाई अग्रवाल, अनुसूचित जाती मोर्चाचे आनंदा चव्हाण, अल्पसंख्याक मोर्चा प्रदेश सचिव झाकीर पठाण, झोहर खान, धनंजय वसावे, दत्तात्रय जगताप, प्रणव सोनार, निलेश प्रजापत, सागर पाटील, मनोज पाटील, रामचंद्र मिस्त्री, शंभू सोनार, भीमसिंग पाडवी, पवन दांडवेकर, सौरभ भामरे, सौरभ चौधरी, माजी नगरसेविका सुनीताताई वसावे, दुर्गाताई गावित, शैलाताई टिभे, जिग्नेश पंचाल, राहुल वळवी, तुषार मराठे, तोसिफ मंसुरी, सज्जाद बदुडा, जावेद मकरानी, अब्रार शेख, पंकज हिंगू, कमलेश पाटील आदींसह शेकडोंच्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
नेत्र शिबिर आणि नेत्र शिबिराच्या माध्यमातून या ठिकाणी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय अल्पसंख्याक सेलचे सन्माननीय एजाजजी, त्याचबरोबर आपल्या नवापूर विधानसभा क्षेत्राचे प्रमुख सन्माननीय अजय वसावे आणि आमच्या पक्षाचे तालुक्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित माता बंधू भगिनी आणि माझ्या पत्रकार बांधवांनो, मोदी साहेबांचा सतरा तारखेला वाढदिवस होता. मोदी साहेबांनी जे सेवेचं व्रत स्वीकारलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी वेगवेगळ्या समाजाला, वेगवेगळ्या घटकाला, महिलांचं असेल, वृद्धांचं असेल, या सर्वांचं सेवा करण्याचं त्यांनी व्रत घेतलेलं आहे. त्या व्रताच्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपल्या पक्षाने असं ठरवलं की मोदी साहेबांचे जे स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण कसं करता येईल आणि त्याच्या आठवणीसाठी निश्चितच आपण वेगवेगळे कार्यक्रम घेतले आहे. त्याच्यामध्ये नेत्रदानाचा असेल, सशक्त नारीचा असेल आणि इतर कार्यक्रम सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे करतो आहे. हे आपल्याला जे सेवापूर्तीचा कार्यक्रम करायचा आहे हा सर्वसाधारण सतरा तारखेपासून दोन ऑक्टोबर पर्यंत सुरू राहणार आहे आणि याच्यामध्ये आपलं टार्गेट आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दहा लाख लोकांना चष्मे वाटप करायचे आहे आपल्याला आणि त्याचबरोबर एक लाख लोकांच्या डोळ्याच्या शस्त्रक्रिया करायच्या आहे. तर मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, या नेत्र शिबिराच्या माध्यमातून आपण पहिल्यापासून डोळ्याची काळजी घेणं गरजेचं आहे आणि हे डोळ्यांची काळजी याच्यासाठी घ्यायला लागते की डोळ्यामध्ये प्रामुख्यानं लहानपणापासून काळजी घेतली नाही तर तिरळेपणा दूर जात नाही, मग जीवनामध्ये ए
बोलू नका, बोलू नका, शांत ठेवा.
आणि त्याच्या त्याच्यामध्ये निश्चितपणानं डोळ्याला पुढे जाऊन त्रास होतो. माझं म्हणणं असं आहे की इथे ज्या जे तपासणीला आलेले आहे त्यांनी त्यांच्या आजूबाजूचे राहणारे असतील, गावातील राहणारे असतील किंवा कार्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे की तुम्ही आपल्या गावामधले किंवा शहरामधले गल्लीमधले लोकांना जाऊन जे वयस्कर आहे, ज्यांना ब्लड प्रेशर आहे, ज्यांना रक्त
आज अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त देशभरात सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. हा पंधरवाडा सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सुरू राहणार आहे आणि यानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांचे आयोजन या ठिकाणी करण्यात आले आहे.
आज नवापूर भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक मोर्चा, नवापूर शहर भाजपा आणि नवापूर तालुका भाजपाच्या वतीनं संयुक्त विद्यमानाने आज नवापूर शहरात नेत्र मोफत नेत्र तपासणी, मोफत शस्त्रक्रिया आणि मोफत चष्मे वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रमचे उद्घाटन माननीय डॉक्टर विजयकुमार गावित माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. त्यावेळी आमचे तालुक्याचे प्रभारी अजय वसावे स्वतः उपस्थित होते. आमचे शहराचे अध्यक्ष आणि महामंत्री आणि सर्व आघाड्यांचे अध्यक्ष वगैरे यांनी अतिशय चांगले या ठिकाणी मेहनत घेत आहे. आत्तापर्यंत या शिबिरामध्ये दोनशे ऐंशी स रुग्ण या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अति उत्साहामध्ये फार मोठी लाईन पण लागलेली आहे बाहेर, तरी जवळपास पाचशे सहाशेच्या जवळपास या ठिकाणी नोंदणी होईल अशी आशा बाळगतो. आणि या सर्वांचं आम्ही जे शिबिराचा फायदा जास्तीत जास्त लोकांना कसा पोहोचेल हेच आमची महत्त्वाची भूमिका राहील.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत सेवा पंधरवाड्याचे आयोजन करण्यात आले आहे. त्यानिमित्ताने आज भारतीय जनता पक्ष व अल्पसंख्याक मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने नेत्र चिकित्सा शिबिरचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर नेत्रचिकित्सा शिबिरात डोळ्यांची तपासणी झाल्यानंतर च मोफत चष्मा वा वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया देखील करण्यात येणार आहे. आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी नोंदणी केलेली आहे आणि सदर शिबिराला चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. भारतीय जनता पक्षातर्फे मी आवाहन करतो की अजूनही गरजूंनी या शिबिराचा लाभ घ्यावा ही विनंती.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपूर्ण भारत देशामध्ये सेवा पखवाडा सुरू असून नवापूर शहरामध्ये आज भारतीय जनता पार्टीतर्फे अल्पसंख्याक मोर्चातर्फे अग्रवाल भवन येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर तसेच मोफत चष्मा वाटप आणि मोफत शस्त्रक्रिया होणार आहे. या शिबिराचे उद्घाटन माननीय विजयकुमार गावित साहेब माजी मंत्री यांच्या हस्ते करण्यात आले. आतापर्यंत जवळजवळ दोनशे ऐंशी रुग्णांनी या ठिकाणी नोंदणी केलेली आहे, तपासणी सुरू आहे. असेच सेवा कार्य मोदीजींच्या माध्यमातून संपूर्ण भारत देशामध्ये होत आहे आणि या ठिकाणी आवाहन करण्यात येते की नवापूरवासियांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.